दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर नगरपरिषद निवडणूक जसजशी जवळ येऊ लागली आहे तसतसं राजकीय तापमान चांगलंच वाढू लागलंय. तर युतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णा संदीप खताळ या प्रचार मोहिमेत आघाडी घेत असून त्या शहरातील सर्वच भागांमध्ये थेट मतदारांच्या संपर्कात राहून युतीला मतदान करण्याचं आवाहन करतायत. प्रभाग अकरामधील विविध वसाहतींमध्ये आज त्यांनी घराघरात जाऊन मतदारांच्या गाठी भेटी घेतल्या. महिलांपासून तरुणाई आणि ज्येष्ठ नागरिकांपासून व्यावसायिक वर्गापर्यंत सर्व स्तरातून त्यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. सुवर्णा खताळ यांचा साधा मैत्रीपूर्ण स्वभाव, विकासाकडे असलेला स्पष्ट दृष्टिकोन आणि महायुतीच्या एकजुटीची हमी यामुळे अनेकांनी त्यांना ठामपणे पाठिंबा दर्शवलाय. मतदारांनी या भेटीदरम्यान पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, महिलांसाठी सुरक्षेची सुविधा, तरुणांसाठी रोजगार संधी अशा विविध विषयांवर आपल्या अपेक्षा मांडल्या. सुवर्णा खताळ यांनी या सर्व मागण्यांची प्रामाणिकपणे दखल घेऊन महायुती सत्तेत आल्यावर नागरिकांना दिलासा देणारे ठोस निर्णय घेतले जातील असा विश्वास व्यक्त केलाय. महायुतीला मत द्या, विकासाला साथ द्या अशा घोषणा सतत घुमत होत्या. शहरभरामध्ये मिळत असलेला प्रचंड प्रतिसाद पाहता महायुतीच्या प्रचाराला मोठं बळ मिळत असून आगामी निवडणुकीत सुवर्णा खताळ यांची उमेदवारी अधिक बळकट होत असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.